नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. कोण होणार पोलीस या नवीन सिरीजमध्ये सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. रोज दुपारी तीन वाजता आपलं दोन हजार सोळा ते दोन हजार तेवीस पर्यंत जे पडलेले प्रश्न आहेत ऑलरेडी आणि असे प्रश्न जे रिपीट पुन्हा पडू शकतात या वर्षीच्या पेपरमध्ये, असे प्रश्न आपण रोज दुपारी घेऊन विश्लेषणात्मक माहिती घेऊन आपण तयार होत असतो. आणि आजच्या या लेक्चरचा महत्त्वाचा पुढचा भाग म्हणजे मला वाटतं हा सहावा भाग असेल. ह्याच्या पूर्वीचे भाग कदाचित तुम्ही बघितला नसाल तर एकदा जरूर बघून घ्या. आपले याच यूट्यूब चॅनेलच्या पोलीस भरतीच्या सेशनमध्ये प्लेलिस्टमध्ये तुम्हाला भेटून जाईल. आणि अशाच प्रकारचे लेक्चर लो रोज बनवण्यासाठी तुम्हाला काय करायचं, या चॅनेलला एकदा सबस्क्राईब करायचं आहे आणि जर व्हिडिओ आवडला तर जरूर आणि जरूर एकदा लाईक करायचं आहे. ओके, चला सर्वांचं स्वागत करतो आणि सुरू करतो आपल्या महत्त्वाच्या कोण होणार पोलीस या सिरीजचा भाग सहाव्यामध्ये. आज देखील महत्त्वाचे प्रश्न आहेत. काही प्रश्न सोपे असतात, लक्षात ठेवायचं. प्रत्येक मुलाला प्रश्न आवडलेच पाहिजे असं काही बंधनकारक नाही, असं काही नसतं, कारण प्रत्येक मुलगा हा वेगवेगळ्या ठिकाणातून असतो. जस्ट बारावी झालेला देखील मुलाला समोर ठेवून प्रश्न बनवावे लागतात आणि जो गेल्या वर्षी एका मार्काने नापास झालेला आहे त्या तो